दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळा तालुक्यातील दहिवड येथील कैलासवासी लक्ष्मीबाई देवरे विद्यालयात ध्वजारोहण एस एस सी विभागीय बोर्डाचे सहसचिव डॉक्टर एम व्ही कदम यांच्या हस्ते करण्यात आले. दहिवड येथील याच शाळेत मी शिकलो, याच शाळेने मला ध्वजारोहणाचा मान दिला, मातृभूमीत मला ध्वजारोहण करता आले, असे भावनिक उद्गार डॉक्टर कदम यांनी काढले. वाचाल तर वाचाल, असेही डॉक्टर कदम म्हणाले. यावेळी एकोणीसशे नव्वदच्या दहावीच्या बॅचमध्ये असलेल्या सर्व विद्यार्थ्यांकडून आज हजर असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना अल्प उपहार देण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक चव्हाण सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व गावातील बहुसंख्य नागरिक या कार्यक्रमासाठी हजर होते. दहावीत प्रथम येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण देखील करण्यात आले.
अभ्यास करा त्याचा, कारण मी सांगून उपयोग नाही. मी सांगितलेलं तुम्ही विसरणार. आपण वाचतो, सर शिकवतात, त्याच्याकडे पाहतो, लिहितो आणि ते लक्षात राहत नाही. कधी कधी आपण वर्गातून बाहेर पडता पडता, परीक्षेतून परीक्षेला गेलो, बसलो, पण वर्गात बाहेर पडता पडता मला आठवलं. मग जसं लिखाण वाचन आहे म्हणून अध्ययनामध्ये चिंतन आणि मनन या गोष्टी दिल्या आहेत. चिंतन म्हणजे विचार करा, जे आपण वाचलं, जे सोडवलं, जे अभ्यासलं त्याच्यावर चिंतन करायचं, मनन करायचं, आठवायचं. आपला मेंदू खूप सारा एखाद्या शेतीसारखा आहे, जेवढं तुम्ही मशागत कराल तेवढं उत्पन्न तसं जास्त मिळतं. इनपुट जसं द्याल तसं आउटपुट. तसं हे मेंदूचं सॉफ्टवेअर इतकं स्ट्रॉंग आहे की कोणत्याच कॉम्प्युटरची गणना त्याच्यामध्ये होत नाही. म्हणून तुमच्या मेंदूचा विकास करा. वाचाल तर वाचाल आणि जी घटना आहे तिचा आदर राखा. आणि म्हणून आपला प्रजासत्ताक दिन, प्रजाच्या हाती राज्य कधी आलं तर ते सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासला ती घटना लागू झाली आणि तेव्हापासून प्रजासत्ताक आपण दिन म्हणतो. आजचा दिन स्वातंत्र्य दिन आणि तो प्रजासत्ताक दिन. आणि महाराष्ट्र राज्य जे एक मेला स्वतंत्र झालं, वेगळं झालं गुजरातपासून, म्हणून आपण एक मे हा दिन साजरा करतो. हे आपण समजून घ्यायला आहोत. स्वातंत्र्याची फळं चाकत असताना स्वातंत्र्य काय त्याच्यावर विचार करा. उद्या सगळ्यांनी आपल्या वर्ग शिक्षकांना सांगा, चर्चा करा. आपल्या सर्वांना पुनश्च शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलवलं म्हणून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा, दहिवड.